राणी भूत आहे तिकडे, भूत आहे.
हो, कारण आम्ही
<laughs> भंगार.
लवा लोखंड भंगारवाले.
गाईज एकदम मस्त पोहे झालेत आज,
काय?
म्हणजे दररोजच होतात पण आज त्याच्यापेक्षा जास्त छान झालेत. हॅलो गायज, गुड मॉर्निंग, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आज आम्ही जाणार आहे तळजाई पठाराला आणि तिथे वरती त्या पठारावरती एक मोठा ट्रॅक आहे जे की मॉर्निंगला लोक तिथे फिरायला येतात आणि कोणी रनिंग पण करतं. एकदम थंडीमध्ये एकदम छान वाटतं. तर आपणही आता जाऊन व्यायाम करणार आहे आजच्या दिवसापुरता, दररोज तर नाही, आज जाऊन फक्त व्यायाम करायचा आहे. तर चला भेटू आपण तळजाई पठारावरती. तर गाईज आम्ही आलेलो आहे तळजाई पठारावरती आणि या पठारावरती ट्रॅक आहे तो 8 किलोमीटरचा आहे. आता आम्ही नेमकी स्टार्टिंग केलेली आहे, बघू आता किती वेळ लागतो ते. आता वाजलेले आहे 10 आणि पठारावरती आल्यानंतर हे इथं बांबू उद्यान एकदम मस्त मध्ये.
तर गाईज या साईडला इथे फुलपाखरू उद्यान आहे, तर तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर आहे. पण मध्ये आता गेट बंद आहे ना, त्यामुळे मध्ये जाता येत नाही.
तर गाईज इथे ध्यान केंद्र पण आहे. वरती या गेटवरती एकदम छान मोराची डिझाईन केलेली आहे, पंची पाखरे, उद्यानातील एकदम सुंदर डॉल्फिन, यूज मी मंकी. तर गाईज Taljai Pathar एकदम मस्त वाटतं. एवढं जंगल आहे ना, आजूबाजूला सर्व जंगल, पण पाणी नसल्यामुळं पाण्या वगैरे गळून पडलेले आहे. एकदम छान आहे. आणि आम्हाला 8 किलोमीटर फिरायचं म्हणलं की बघा कसं टेन्शन आलेलं आहे डोक्यावरती. आणि आम्हाला फिरायचं तर तसंच खूप सोपं आहे, पण बाहेर आम्हाला कळालं की 8 किलोमीटरचा ट्रॅक आहे, त्यामुळं आम्हाला खूप टेन्शन आलं आहे.
तर गाईज आम्ही या रस्त्यानं आलेलो आहोत आणि इथे ना 3 रस्ते आहेत बघा. तर या साईडला एक आहे, इथे मध्ये एक आहे आणि पलीकडे एक आहे. तर आम्हाला समजत नव्हतं की कोणीकडून जावं, तर आम्ही मधल्या रस्त्याने जात होतो, पण तिथून मोठा ट्रॅक आहे खूप. तर मग त्याने मला खूप वेळ लागेल तुम्हाला चालण्यासाठी पण, कारण हे पूर्ण 8 किलोमीटरचा ट्रॅक आहे ना, त्यामुळं.
नाही नाही, पिया पिया मी एरिया आलो.
तर त्याने म्हणले तर जर तुम्हाला कमी चालायचं असेल तर
रेग्युलर येता तुम्ही इकडे?
हा.
तुम्ही या साईडच्या जा आणि गोल राऊंड मारून तुम्ही ज्या रस्त्याने आलेत का त्या रस्त्याने
आता हे कुठं जातात मग हे आणि हा रस्ता?
हा रस्ता आहे ना,
परत जा.
हां
तर आम्ही या रस्त्याने जाणार.
असंच गेलच लागणार आहे. समोर एक चौक आहे,
हां,
तर व्लॉग कंटिन्यू करा.
कट्टा आहे,
अच्छा.
तिथे चालला राऊंड मारलाय.
म्हणजे पुढे एक चौक आहे का अजून कुठं?
एक चौक आहे इथे.
हा पण जातो, हा पण जातो आणि हा पण जातो.
हा हा पण फक्त सापाला थोडस काळजीपूर्वक.
रस्त्यावर पण येतात साप?
नाही.
हो का? म्हणजे असं पाठीमागे वगैरे तर लागत नाही ना?
हा, नाही नाही, पाठीमागे लागत नाही, पण
हां, नाही नाही, ठीक आहे, काय विषय नाही, ओके. काहीच आम्ही मेन कमानीमधून आल्यानंतर तिथून लेफ्ट साईडला गेलो, आलो. लेफ्ट साईडला आल्यानंतर इथे चौक होता, चारीकडे चार रस्ते जाणारे, पण चारही रस्ते एकच जागी जात होते. तर आम्हाला काही कळत नव्हतं. आम्ही स्ट्रेट गेलो त्याच रस्त्याने, जसं आलो त्याच्यासमोरच गेलो, पण तिथून आम्हाला काही कळत नव्हतं. पुढे एकदम छोटासा रस्ता होता, भीती वाटल्यासारखी वाटत होती. पण नंतर एक काका भेटले, काका आमच्या इकडलेच निघाले नांदेडचे. तर त्यांना थोडंफार गप्पा मारल्या, त्यांनी व्यवस्थित सांगितलं. अरे ते समोर मोर, हां हां,
हा, इथे मोर आणि मोर जास्त आहेत आणि साप पण आहेत, तर त्यांनी म्हणजे काळजी घ्या जाताना.
त्यांनी मस्त समजून सांगितलं, इथं मोर वगैरे आहे, साप आहेत, साप रस्त्यावरती पण येतात, थोडं सांभाळून जावा. आणि बरं वाटलं, एकदम छान वाटलं त्यांनी सांगितल्यामुळं. तर चला व्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवू जर मोर आले समोर, एखादा साप पण आला तर तो पण आपण शूटिंग काढून दाखवू तुम्हाला. आम्हाला वरी इथे टावर दिसलं, लगेच जायचं होतं. मागच्या टावरवरती जायचं होतं, पण तिथं ऑलरेडी एक कपल असल्यामुळं तिथं आम्हाला जायला जमलं नाही.
वरतून पाहायचं काही मोर वगैरे दिसत असला तर नवीन, आणि मला तर इच्छा आहे साप दिसायला पाहिजे.
काहीच बघा, आपण वरी जाऊन बसली आणि आता म्हणते खालून साप याय पाहिजे. उई कॉज एकदम ऑसम आहे वरती, कसं वाटतंय?
हा, खूपच छान आहे, असं मस्त वाटतंय आणि थंडगार हवा पण खूप भारी वाटायली.
तर गाईज आम्ही मॅक्झिमम 2 किलोमीटर पण चाललेलं नसेल तर आम्हाला खूप भुका लागल्या आहेत. आम्ही सकाळपासून काही खाल्लेलं नाही, आता 10 10:30 वाजता आहेत, तर थोडाफार नाश्ता करूया.
या नाश्ता करण्यासाठी.
तर गाईज आम्ही आता नाश्ता करणार आहे. घरून पोहे आणलेत आम्ही सोबत, तर आता खाऊया थोडे थोडे. गाईज एकदम मस्त पोहे झालेत आज,
काय
म्हणजे दररोजच होतात पण आज त्याच्यापेक्षा जास्त छान झालेत.
तर गाईज, माझं यूट्यूबला चॅनल आहे रेसिपीचं, संध्या रेसिपीज म्हणून. त्यावर मी वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही त्यावर जाऊन पाहू शकता. तर त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल.
संध्या रेसिपीची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊया. जर तुम्हाला बघायचंच असेल, एकदम छान छान रेसिपी आहेत, जर बघायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन लिंकवर क्लिक करा आणि रेसिपी कशी बनवायची आणि कशी शिकायची ते आपल्या मॅडम तुम्हाला त्याच्यावरती समजून सांगतील. तर चला विजिट करा संध्या रेसिपी चॅनलला.
तर बघा, मला वर सोडलं आणि एकटेच निघालेत. तर बघा कसे पळायला लागलेत, कारण मी नवीन आहे ना, त्यांनी आलेले आहेत, मी पहिली वेळेसच आलेली आहे, मी चुकले तर.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
असं वातावरण खूप भारी आहे, असं गावाकडे कसं शेतातल्यासारखं तसंच आहे. तर इथे ना ह्या वातावरणाची मजा घेण्यासाठी ना लोक येतच असतात. तर गाईज, तुम्ही तिथे पाहू शकता, तिथे 2 मोर आहेत. ते बघा, तिथे मोरांची संख्या खूप आहे. ती लांडोर आहे वाटते मला, तिकडे पळालेली, आणि तो मोर आहे. नाही असं म्हणजे भीतीनं पळून जातील ना. तर तुम्ही पाहू शकता कसलं भारी वाटतं ना, जवळ आलं की ते गेलं.
तर गाईज आपण एक प्रँक करूया आता. तिला तो पडका वाडा काय घर आहे काय ते तिला बघायचं होतं. राणी भूत आहे तिकडे, भूत आहे
हो नाही, भयानक दिसते तिथे, कोणीच नाही.
तिथं, भूत असते म्हणा. काय जे एकदम सुनसान, कोणीच नाहीये, पूर्ण जंगल ही जंगल आहे.
हे मधून रस्ता आहे ना.
हे पाठीमागच्या रस्त्यापेक्षा हा छोटा रस्ता आहे ना,
हा, आपल्या गावाकडे कसे शेताला जाताना अशी पांदण असते तसंच आहे.
छोटीशी पांदन मस्त. पण गावाकडे एवढं जंगल नसतं, हा जे हे मुळात जंगलच आहे.
म्हणजे पूर्ण झाड आहेत ना इथे, कोण शेती करणार आहे? आवाज नको.
<laughs> गाईज आम्हाला त्या काकांनी सांगितलं होतं की जंगलामध्ये खूप साप आहे इथं आणि ते वाटावर पण येऊ शकतात. आणि मी थोडा प्रयत्न करतो शिट्टी वाजवण्याचा आणि राणीला एवढं भीती वाटते ती मला शिट्टीच वाजवू देत नाही. थोडी वाजवू का?
नाही, बिलकुल नाही.
वाजवू दे ना.
नाही, कारण आम्ही शॉर्टकट न आलेलो आहोत. म्हणजे पूर्ण जे होते का लोक ते मोठ्या ट्रॅकने गेलेले आहे आणि आम्हाला ते खूप वेळ लागत होता त्या ट्रॅकने जाण्यासाठी, म्हणून आम्ही शॉर्टकटनं जात होतो. तरी इथे जास्त कोणी दिसेना पण चाललंय, मग भीती वाटते ना.
हा गाईज शॉर्टकट असल्यामुळे त्या रस्त्यानं साप जास्त असतात असं म्हणायचं आहे तिला.
नाही, असं कोणी नसलं ना, असं थोडी भीती वाटते.
<laughs> काय सिरियसली इथे एक असं एकदम जवळून मोर बघण्याची, तसं मोर तर खूप बघतो पण साप बघण्याची खूप इच्छा आहे, त्यामुळे जरा शिट्टी वाजवते पण येईल असं वाटतं. पण
शिट्टी वाजवल्यावर येत नसतात, आवाजाने ते जात असतात.
मग कशाला घाबरते तू? वाजवू का बरं?
नाही. तर गाईज बघा तिथे काय सापडलंय.
अगं लोखंड आहे
ओ
भंगार.
लोहा लोखंड भंगारवाले.
तर काही Taljai पठारावर हे एवढं मोठं लोखंड सापडलंय, कमीत कमी 150 ग्रॅम तरी असेलच. आणि जुन्या आठवणीला उजाळा भेटला. हे ज्यावेळेस आम्ही मालेगावला जायचो ना त्यावेळेस असंच रोड मेन हायवेने जायचो, त्यावेळेस लोखंड वगैरे जमा करून मालेगावला नेऊन विकायचो. भंगारच्या दुकानावरती 1 रुपया 2 रुपये यायचे आणि मस्त फेफशा वगैरे खायच्या. मीच नाही समजे, आमची गँगच तशी होती, आमची सर्व मुलंच गोळा करायचे दारूच्या बाटल्या, दारूची एक दारूची बाटली 1 रुपयाला घ्यायची त्यावेळेस.
तिकडे ना मोर आहे, तर मोर जास्त बोलता येत नाही. हळू चाल, हळू.
तिथे पालापाचोळ्याचा आवाज येत होता.
गाईज, आम्ही मोर बघायला यायलो इकडं, पण मोर पुढी पुढीच पळून चाललेत.
आवाज आला. गेले
ते ते तिकडे.
ते तिकडे गेले ते.
तर गाईज, आम्ही मोरांच्या पाठीमागे पळा गेलो त्याला हे जवळ जाऊन फोटो काढण्यासाठी, तर ते अजून दूर दूर पळून गेले गेले जंगलामध्ये पलीकडं. गाईज, थकून भागून अखेरीला आमचा तळजाई पठाराचा शेवट झालेला आहे.
गेट बंद झाला होता, आम्हाला थोडासा चालायला उशीर झाला. तर बघा वाट कशी काढली, म्हणजे सगळेच जण येतात जे मध्ये अडकले का त्यांनी सर्वांनी असंच येतात. तर मध्ये पण 2-3 अशा विटा रचलेल्या आहेत, तर त्यावर चढून नंतर भिंतीवर चढून हे बघा खाली फरशी ठेवलेली आहे, तर बघू शकता.
राणी, तू एक डान्स कर.
नहीं। <laughs>
तर गाईज, आमचा तळजाई पठार फिरून झालेला आहे. खूप दम आला आहे आणि पूर्ण तळजाई पठार 7 ते 8 किलोमीटरचा होता. आणि ज्यावेळेस आम्ही मेन गेटपाशी आलो त्यावेळेस पूर्ण मेन गेट बंद झालं होतं. आणि त्याच्यानंतर नाईलाजाने आम्हाला भिंतीवरून उड्या मारून यावं लागलं. तसं बरेच लोक करतात, अलाउड आहे तसं, पण नाईलाज आता काय करणार. तर आम्हाला कोणी काही म्हणलेलं नाही आहे. बरेच जण म्हणले की इथून उड्या मारून जा, तर आम्ही उड्या मारून आलेलो आहे. आणि बाहेर येतात इथं थोडी रिहर्सल चालू होती गाण्यावरती, ती पण थोडी पाहिली. आणि चला तर आता व्लॉग एंड करते. तर आमचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल बटन दाबायला तर बिलकुल विसरू नका. Bye bye.
2,000 years later.
Bye.